नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. गुजरातवर सध्या एक डीप डिप्रेशन सक्रिय असून एक वेलमार्क लो प्रेशर हे छत्तीसगड, झारखंडवर तयार झालं आहे. त्यामुळे एकापाठी एक असे डिप्रेशन, कमी दाब आता वाहू लागले आहेत आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्याचा त्यांचा मार्ग आहे. थोडक्यात हे ईशान्य मान्सूनला पूरक असलेलं वातावरण आहे. तसं जर सुरुवातीला नैऋत्य मोसमी वारे जे आहेत ते त्याची जी पूर्व शाखा आहे ती सध्या सक्रिय आहे. त्यामुळे अद्याप तरी नैऋत्य मोसमी पाऊसच महाराष्ट्रात आणि भारतात पडतो आहे. महाराष्ट्रातील पाऊस आता बऱ्यापैकी उघडला आहे. स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार होऊ शकतं. एकापाठी एक कमी दाबाचा आणि डिप्रेशनचा प्रवास असल्यामुळे महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी परिस्थिती राहू शकते. कोकणात मध्यमसरी होऊ शकतात असं उद्याचं वातावरण आहे. उद्या बऱ्याच भागात सूर्यदर्शन असेल, मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने कोकण किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता अठ्ठावीस तारखेला देखील आहे. त्याच वेळेस आपण असं बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाब सक्रिय होण्याची शक्यता आहे. आता याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याकरता आणखी दोन दिवस लागू शकतो आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाला एकोणतीस तारखेला देखील सुरुवात होऊ शकते. आपण सत्तावीस तारखेची जर स्कायमेटची परिस्थिती बघितली तर स्कायमेटने उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं विरळ पावसाळी वातावरण सत्तावीसला अजूनही दाखवलंय. मराठवाडा आणि विदर्भात देखील स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती दाखवलेली आहे. कोकणात मात्र मध्यम ते जोरदार सरींची शक्यता अजून कायम आहे. आणि विशेष म्हणजे कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर किंवा नवी मुंबई यांना पाणीपुरवठा करणाऱ्या सर्व तलावांची पाणी क्षमता ही आता शंभर टक्के पूर्ण झालेली असून पुढील जुलैपर्यंत पाणी पुरेल एवढा क्षमतेचा पाणीसाठा तयार झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे यावर्षी कोणत्याही भागात दुष्काळी परिस्थिती नोंदली जात नाही आहे. विशेष गोष्ट म्हणजे सप्टेंबर महिना पूर्णपणे पावसाचा असल्यामुळे ज्याही विभागात आता पाऊस झालेला नाही किंवा ज्या ठिकाणी विहिरींना पाणी अजून नाही, काही भागात अजूनही असे काही क्षेत्र आहेत त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता आत्ता तरी करायची गरज नाही. अठ्ठावीस तारखेला स्कायमेटमध्ये फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. मात्र एकोणतीसला पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरणही तयार होऊ शकतं. पुढील तीन दिवस महाराष्ट्रामध्ये उघडीप आहे कोकण किनारपट्टीला आणि थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाळी वातावरण राहू शकतं. या पलीकडे महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. सूर्यदर्शन आहे. शेतकऱ्यांनी आपली जी कामं आता बाकी आहेत ती पूर्ण करावीत. आता लगेच पाऊस येणार नाही, त्यामुळं शेतीच्या संबंधातली तुमची कामं उरका. आपण या मॉडेलच्या माध्यमातून थोडा अंदाज बघूयात. हलकी मराठवाड्यामध्ये एक पावसाची शक्यता उद्या दाखवण्यात आलेली आहे, त्यामुळे विरळ पावसाळी क्षेत्र उद्या स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकतं, परंतु त्याची शाश्वती फार कमी आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात अधूनमधून सरी होऊ शकतात. फार मोठं पावसाळी वातावरण आज सध्या तरी या तीन दिवसात निर्माण होईल असं कुठलंही लक्षण नाही. तो एकूणच तीस तारखेपासून पुन्हा पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात सुरू होणार आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पुन्हा पावसाला सुरुवात होऊ शकते. पावसाचं प्रमाण कमी असेल परंतु सुरुवात होईल. एकतीसला विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते, त्यामुळे वातावरण बदलणार आहे. आपण फार पुढचा अंदाज आत्ता बघणार, परंतु एकोणतीस तारखेपर्यंत तरी पावसाची उघडीप आहे, त्यानंतर पुन्हा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे.